Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुका शेतकी सहकारी संघाच्या तूर खरेदी केंद्राचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. शेतकी संघाच्या मुख्य कार्यालयात आतापर्यंत 125 शेतकऱ्यांनी त्यांच्या तुरीची नोंदणी केली आहे. तूर खरेदी केंद्रासाठी नोंदणी करण्याची अंतिम मुदत येत्या 8 तारखेला संपणार आहे. यामुळे जामनेर तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांना शासकीय तूर खरेदी केंद्राचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी सहकारी संघाच्या मुख्य कार्यालयात जाऊन लवकरात लवकर नोंदणी करावी असे आवाहन शेतकी संघाचे अध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर यांनी केले. शासकीय तूर खरेदीमुळे शेतकऱ्यांना हमीभावाचा लाभ मिळणार असून त्यांच्या उत्पन्नाला योग्य दर मिळण्यास मदत होणार आहे. या उपक्रमामुळे शेतकरी वर्गात समाधान व्यक्त होत आहे. शेतकरी सहकारी संघ आणि शासनाच्या संयुक्त प्रयत्नांमुळे जामनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा मोठा आधार मिळणार आहे. त्यामुळे संबंधित शेतकऱ्यांनी अंतिम मुदतीपूर्वी नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन करण्यात आले आहे.
शेतकरी सहकारी संघाच्या शासकीय तूर खरेदी केंद्राचं उद्घाटन आजच महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या शुभ हस्ते आपण केलेलं आहे. आतापर्यंत 125 शेतकऱ्यांनी शेतकी संघाच्या मुख्य कार्यालयात त्यांच्या तूरची नोंदणी केलेली होती. येणाऱ्या 8 तारखेची अंतिम मुदत या तूर खरेदी केंद्राची याच्यासाठी तूर मोजणीसाठीची आहे. माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना, आपल्या या जामनेर तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्यांना विनंती असणार आहे की त्यांनी ज्यांना ज्यांना शासकीय तूर खरेदी केंद्रात आपली तूर मोजायची असेल, विकायची असेल, त्यांनी त्याची नोंदणी ही शेतकरी सहकारी संघाच्या मुख्य कार्यालयात करायची आहे, जेणेकरून या शासकीय तूर खरेदी केंद्राचा लाभ शेतकऱ्यांना घेता येणार आहे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.